मैत्रीसाठी वाटेल ते असे म्हटले जाते, कारण रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ असे मैत्रीचे नाते मानले जाते. दुःखाच्या परिस्थितीत कुटुंबीय, नातेवाईक यांच्यापेक्षा मित्रच मदतीसाठी धावून येतात. अशाच मैत्रीचा प्रत्यय नवीन कामठी शहरात आला. मित्राने मानसिक तणावातून गळफास घेऊन आत्महत्या केली. मित्राच्या विरहात दुसऱ्या युवकाने सुद्धा विष प्राशन करून आत्महत्या केली. ही दुर्दैवी घटना नवीन कामठी शहरात उघडकीस आली. सचिन देशमुख असे मृत युवकाचे नाव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोनल जगनाडे आणि सचिन देशमुख यांची जीवापाड मैत्री होती. दोघेही बालपणापासूनच सोबत राहत असल्यामुळे त्यांच्यात कौटुंबिक संबंधही होते. प्रत्येक ठिकाणी दोघेच जात होते. दोघांनाही दारूचे व्यसन होते. दारूच्या व्यसनामुळे मोनलची पत्नी त्याला सोडून माहेरी गेली होती. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून मोनल हा मानसिक तणावात होता. तो नाराज राहत होता. वैवाहिक आयुष्याबाबत गांभीर्याने विचार करून पुन्हा दारू प्यायला लागला. तो मित्र सचिन देशमुख याच्याकडे वारंवार दुःख व्यक्त करीत होता. पत्नीच्या विरहात मोनल नैराश्यात गेला होता. मित्राचे दुःख बघून सचिनला खूप वाईट वाटत होते. पत्नी सोडून गेली, आता जगून काय फायदा, अशी विचारणा तो सचिनकडे करत होता. मात्र सचिन त्याला धीर देऊन समजूत घालत होता. मात्र मोनलने गळफास घेऊन आत्महत्या केली. मित्राने अचानक आत्महत्या केल्यामुळे सचिनसुद्धा नैराश्यात गेला. 2 दिवस मित्राच्या विरहात असलेल्या सचिन देशमुखनेही घरात विष प्राशन केले. काही वेळानंतर त्याच्या आईला सचिनच्या तोंडातून फेस निघताना दिसला. त्यामुळे लगेच शेजाऱ्यांच्या मदतीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान सचिनचा मृत्यू झाला. अशा प्रकारे दोन मित्रांच्या आयुष्याचा शेवट झाला आहे. या मृत्यूच्या प्रकरणी नवीन कामठी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.